Medical, उगल मुगले तो तो उगल मुगले संते मेडिकल उघलमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उघलमुगल्या डॉक्टर सांगत एखाद्या मेडिकल मध्ये जा इथं जाऊन मेडिकल घ्यायचं एखाद्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही ज्याला ज्याला होते त्यानं त्यांना जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही आणि ते सत्तेच्या टायमाला जेवढे दंड वसूल होतील ते सत्तेच्या टायमाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे महाराज पूर्ण करार कुणी प्यायचं नाही चे प्यायला गेला चार गिलास पाणी प्यायचे धार पाच कच्च्या प्यायचा सांगायचा ठेवला दोन हजार रुपये दोन हजार टप्प्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या राजनारायणाच्या हिथून गावातून न्यायच्या गावातल्या

शेपात हनुमान महाराजाच्या शब्दीने आम्ही काय करणार नाही